मित्रांनो, 27 एप्रिल 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई पोलीस ॲक्ट दुरुस्ती बिलावर महत्त्वपूर्ण भाषण केले. 27 एप्रिल 1948 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पंडित जवाहरलाल नेहरूंचे पत्र आले. मित्रांनो, 28 एप्रिल 1917 रोजी दिल्लीमध्ये संपन्न झालेल्या बुद्ध परिषदेत छत्रपती शाहू महाराज उपस्थित राहिले. 28 एप्रिल 1919 रोजी मुंबई इलाका महार वतनदार परिषद संपन्न झाली. 28 एप्रिल 1929 रोजी उंब्रज, तालुका कराड येथे सातारा जिल्हा महासंघाची तिसरी बैठक संपन्न झाली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.